हॅलो. हां, कोण बोलत आहे? हां हां, तो प्रदीप ना? ओके, हां बोला, काय झालं? ओके, गाडी स्लिप झाली का त्याची? काय झालं, मार लागला? ओके ओके, एक काम करा ना, त्याच्या मोबाईलमध्ये ना एक नंबर आहे कंपनीचा, टोल फ्री नंबर, तिथे फोन करा आणि जवळच कुठे आहे आता तो? ओके, कुठे, पार्ल्याला? ओके, मग पार्ल्याला नानावटी म्हणून हॉस्पिटल आहे, तिथे त्याला ॲडमिट करू शकता तुम्ही. ओके, हां, ॲम्ब्युलन्स मागवा ना, ॲम्ब्युलन्सचे पैसे मिळणार त्याचे नंतर त्याला. हो हो, त्याची मेडिकल पॉलिसी आपल्याकडे, त्याला तिथे ॲडमिट करा, त्याचा कॅशलेस होऊन जाईल तिथे. आणि कोण आहे? हो, तो समीर, समीर त्याचा मित्र. नाही नाही, त्याची माझ्याकडे पॉलिसी नाही आहे, ते त्याच्या फॅमिलीला विचारा. प्रदीपची माझ्याकडे पॉलिसी आहे, त्यामुळे मला माहिती आहे. त्याचं कॅशलेस होईल क्लेम आणि ॲम्ब्युलन्सचे पण पैसे मिळतील. ओके. हां हां, मी फॉलोअप करतो त्यांच्या मिसेसबरोबर बोलून. Okay, thank you.